नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Akashkivani या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका गंभीर आजाराबद्दल माहिती घेणार आहोत. या आजाराने बरीचशी मंडळी त्रस्त आहेत, त्याच्याबद्दल आपण आज या चॅनलवरती, आज या विषयावरती या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा चॅनलवर आणि सगळ्यांना सप्रेम रामकृष्ण हरी. नैराश्य म्हणजे डिप्रेशन ह्या आजाराने जगभरातील खूप सारे लोक त्रस्त आहेत आणि हा आजार असा आहे की ह्या आजाराने त्रस्त असलेल्या लोकांना सुद्धा माहीत नसतं की आपण ह्या आजाराने त्रस्त आहोत किंवा त्यांना बघणाऱ्या लोकांनाही माहिती नसतं की आपण ह्या आजाराने त्रस्त आहोत. तर असाच हा एक गंभीर आजार आहे आणि याची शिकार लॉकडाऊननंतर जास्तीत जास्त बघायला मिळत आहेत असा जागतिक आरोग्य संघटनेचा अहवाल आहे. तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघू याची लक्षणं काय आणि कसं ओळखायचं आणि यावर उपाय काय आहेत. आता सगळ्यात आधी नैराश्य म्हणजे काय हे आपल्याला जाणून घ्यायचं आहे. तर नै नैराश्य म्हणजे ही मनाची एक गंभीर आणि सततची उदासीन असलेली अवस्था आहे. या मानसिक आरोग्य समस्याही याला आपण म्हणता येईल. आणि ह्या नैराश्य म्हणजे सतत त्या माणसाला दुखी वाटत असतं, त्यानंतर सतत निराश वाटत असतं, आपल्या आयुष्याचा काहीही अर्थ नाही असंच वाटत असतं आणि स्वतःला माणूस नेहमी रिकामच वाटू वाटू लागतो किंवा रिकामच समजतो. हे अशा प्रकारचे लक्षणं जर एखाद्यामध्ये जाणवत असले तर समजायचं की हा व्यक्ती किंवा हा माणूस डिप्रेशनमध्ये आहे आणि यावर लवकरात लवकर उपचार घेणं खूप गरजेचं आहे. तर सगळ्यात आधी आपण बघू की नैराश्य येण्याची नेमकं कारण काय काय आहे. यामध्ये सगळ्यात आधी जो जैविक घटक म्हणून आपण म्हणतो आपण त्याला बायोलॉजिकल फॅक्टर, तर यामध्ये मेंदूतील रसायनाचं संतुलन हे असंतुलित होतं, त्यामुळेही माणूस डिप्रेशनचा शिकार होऊ शकतो. यानंतर अनुवांशिकता पण आहेच, कुटुंबात जर एखाद्याला असलं तर दुसऱ्याला येणं ते साहजिक आहे. आणि मानसिक आणि भावनिक घटक जर बघितले तर त्यामध्ये जवळच्या व्यक्तीचा मृत्यू, घटस्फोट, नोकरी गमावणे असं भावनिक कारण येऊ शकतं. आणि काही दीर्घकालीन आजार जर माणसाला असले तर त्यामध्येही माणूस त्यामध्ये जाऊ शकतो. आणि अल्कोहोलचं अतिसेवन हीही नैराश्याला कारणीभूत आहेच.
तर आता नैराश्याने किंवा डिप्रेशनचा मा डिप्रेशनने माणूस ग्रस्त आहे असे माणसं ओळखायची कशी, त्याचे नेमकं लक्षणं काय दिसून येतात? तर ज्या माणसाला सतत निराश वाटत असतं ही नैराश्याचं प्रमुख लक्षण आहे. त्यानंतर आवडीच्या गोष्टीत जेव्हा मन रमत होतं पण आता त्याचं मन त्या गोष्टीत रमत नाही, हेही एक डिप्रेशनचं लक्षण आहे. आणि याचं शारीरिकमध्ये असं बदल होत असतात की भूक एकदम जास्त लागते किंवा भूक लागतच नाही. आणि झोपेचंही असंच होतं की झोप एकतर जास्त येते किंवा झोपच येत नाही आणि सतत त्या व्यक्तीला सतत थकवा जाणवत असतो आणि सतत आत्महत्येचा विचार मनामध्ये त्या व्यक्तीच्या येत असतो. ही एक प्रमुख लक्षणे आहेत. आता याच अनुषंगाने जर काही जागतिक अहवाल पाहायचे झाले तर जागतिक आरोग्य संघटनेनं म्हणजे डब्ल्यू एच ओनं असं त्यांच्या अहवालामध्ये नमूद केलेलं आहे की भारतामध्ये भारताच्या लोकसंख्येच्या सुमारे चार पॉईंट पाच टक्के लोकांना डिप्रेशनचा त्रास आहे आणि जगभरात सुमारे दोनशे ऐंशी दशलक्ष लोकांना नैराश्याने ग्रासलेलं आहे. आता आपण बघू की नैराश्यावरती काही उपाय आहेत का? तर हो, नैराश्यावरती नक्कीच उपाय आहे. की सगळ्यात आधी आपल्याला मानसोपचार तज्ज्ञाला दाखवणं खूप गरजेचं आहे. त्यामध्ये ते C P T, I P T वगैरे आणि ग्रुप थेरपी वगैरे देऊ शकतात. तर या मानसोपचार तज्ज्ञांचा सल्ला घेणं आपल्याला खूप गरजेचं आहे आणि हा सल्ला प्रत्येकानं घेतलाच पाहिजे. आणि योग्य प्रकारे जर जेवढे लवकर आपण ह्या थेरपीला चालू करू तेवढ्या लवकर आपला पेशंट बरं होण्याची शक्यता जास्त असते. या व्यतिरिक्त जर आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये काही बदल करावे लागतील, घरच्या घरी काही उपचार करायचे असले तर आपल्याला त्यासाठी नियमित व्यायाम करणं फार म्हणजे फार गरजेचं आहे. या व्यायामामध्ये धावणे, चालणे, योगा करणे, असे विविध सूर्यनमस्कार करणे असे विविध प्रकारचे व्यायाम आहेत. आणि याने काय होतं की आपला मूड एकदम चांगला राहतो आणि मूड चांगला राहिला तर माणूस डिप्रेशनमध्ये जाण्याची शक्यता कमी असते. म्हणून नियमित व्यायाम करणे हाही एक उपचार महत्त्वाचा आहे. व्यायामाबरोबरच आपल्याला पौष्टिक आहार आणि संतुलित आहार घेणंसुद्धा तितकंच गरजेचं आहे जेवढं व्यायाम गरजेचं आहे. तर आपल्याला आपल्या दैनंदिन आहारामध्ये पौष्टिक आहार घेणं हे खूप गरजेचं आहे. आता पौष्टिक आहार म्हणजे नेमकं काय काय घ्यावं लागेल तर हेही आपण बघू.
की पौष्टिक आहारामध्ये तुम्हाला गावरान तूप घेणं महत्त्वाचं आहे. हळद, अश्वगंधा आणि तुळस याचं सेवन तुमच्या आहारामध्ये झालं पाहिजे आणि कॅफिन आणि अल्कोहोल हे कटाक्षाने तुम्हाला टाळावंच लागेल, हे तेवढंच गरजेचं आहे. या व्यतिरिक्त नैराश्यावरील जर उपचार बघायचे झाले तर आपल्याला सगळ्यात आधी आपले छंद जोपासता आले पाहिजे. म्हणजे रिकाम्या वेळेमध्ये मोबाईलचा वापर टाळला आणि छंद जोपासा, याने आपली आवड निर्माण होते आणि बाकीच्या गोष्टी विसरत जातो. आणि पुरेशी झोप घ्या, कमीत कमी सहा ते सात तास ही झोप आपली झालीच पाहिजे. आणि शक्यतो जेवढं होईल तेवढं एकटे राहण्याचा प्रयत्न करू नका. आपल्या नातेवाईकांमध्ये आणि मित्रमंडळीमध्ये सतत मिसळत राहा, याने काय होईल, आपल्या विचार करण्याच्या पद्धतीवर चांगला परिणाम होईल.